मित्रांनो नमस्कार, मी अमित जोशी, बंद आहे बिंदास आहे I love Goregaonच्या माध्यमातून आज बुधवार Goregaonचा विषय घेऊन तुमच्या समोर आलोय. सुप्रीम कोर्टाचा निकाल येईल, आज येईल, उद्या येईल अशी अनेकांना अपेक्षा आहे. अनेकांचे डोळे त्याकडे लागलेले आहेत, कारण स्थानीय स्वराज्य संस्थेच्या निवडणुका कधी होणार, खास करून Mumbai महानगरपालिकेच्या, याकडे सर्वांचं लक्ष आहे. गेल्या 3 वर्षापासून इथे प्रशासनाचा कारभार आहे, अगदी सावळा गोंधळ चालू आहे. नगरसेवकांना कोणी विचारत नाही, जे माजी नगरसेवक आहे त्यांना, त्यामुळे त्यांना असं वाटतं की लवकरात लवकर निवडणुका व्हाव्यात. आज ती स्थिती Goregaonमध्ये आहे. Goregaonमध्ये नेमकं निवडणुका झाल्या तर काय होणार? जर मेमध्ये निवडणुका झाल्या तर तुम्हाला काम करायला अवघे 2 ते 2.5 महिने मिळणार, आणि जर ऑक्टोबरमध्ये निवडणुका झाल्या तर किमान 6 ते 7 महिने तुम्हाला आजही काम करायला मिळणार आहे. Goregaon त एकूण असं बघायला गेलं तर पी दक्षिण विभागात 9 Ward येतात, पण Goregaon मतदारसंघामध्ये 7 Ward येतात. आज या 7 वॉर्डाची स्थिती काय आहे? कारण 6 महिन्यात असं काही होणार नाही की तुम्ही भरपूर कामं करू शकाल किंवा मोठं मतपरिवर्तन करू शकाल, असं काही स्थिती नाही आहे. जी लोकसभेला स्थिती होती, जी विधानसभेला होती, तशीच काहीशी स्थिती ही येणाऱ्या पालिका निवडणुकीत आहे. मग पालिका निवडणुकीत कदाचित लोक पक्ष चेहरे बघून देतात की ज्यांनी कामं केली आहेत ग्रासरूटवर त्यांना मतदान करणार, यावर बरंच काही अवलंबून आहे. Goregaon 7 Ward आहेत. खरी जर सामना होणार असेल, कारण जवळजवळ सर्वच पक्ष स्वबळावर लढणार आहेत. जरी सांगत असले आम्ही चाचपणी करतोय, काय करायचं, युतीत लढायचं, महायुतीत लढायचं, आघाडीत लढायचं, तरी मला असं वाटतं की प्रत्येक पक्षाला वाटतं की आपले जे स्थानिक पदाधिकारी आहेत त्यांना संधी दिली पाहिजे. त्यामुळे जवळपास हे निश्चित आहे की येणारी पालिका निवडणूक Mumbai मध्ये सर्वच पक्ष स्वबळावर नशीब आजमावू शकतात, खास करून ठाकरे गट, भाजप आणि काँग्रेस जे प्रमुख पक्ष आहेत Mumbai तले. आता Goregaonमध्ये नेमकं काय होणार? तर खरी लढत ही ठाकरे गट विरुद्ध भाजप अशीच होणार आहे, जी आजपर्यंत होत आली आहे तशीच होणार. एकंदरीत स्थिती जर पाहिली तर आज 5 नगरसेवक हे भाजपचे निवडून आले होते Goregaonमध्ये, आणि 2 नगरसेवक हे शिवसेनेचे म्हणजे ठाकरे गटाचे. त्यापैकी एक नगरसेवक जो भाजपचे होते राजुल देसाई, त्यांचे पती समीर देसाई हे शिवसेनेत आल्यामुळे तिथे भाजपचं एक संख्याबळ कमी झालं, ते 4 वर आले. आणि एक नगरसेवक जे शिवसेनेचे ठाकरे गटाचे होते स्वप्नील टेंबवलकर, Ward क्रमांक 51, ते गेले शिंदे गटामध्ये, म्हणजे तिकडे शिवसेनेचा एक कमी झाला. आता शेवटी प्रश्न असा आहे की पुढे काय होणार, कारण सर्व इच्छुकांनी आपापली ताकद लावायला सुरुवात केली आहे, आपापलं काम करायला सुरुवात केली आहे. काही इच्छुक आहे, कोणाला तिकीट मिळणार, कोण बंडखोरी करणार, कोण त्याच पक्षात राहून दिलेलं काम करणार, हे पाहणं तेवढंच उत्सुकतेचं ठरणार आहे.
आता Ward क्रमांक 50. Ward क्रमांक 50 हा भाजपचा बालेकिल्ला आहे. तिथे दीपक ठाकूर हे निवडून येणारे 100%. ठाकरे गटाकडनं तिथे जर पाहाल तर रवी साळवी आहेत किंवा रोहिणी साळवी आहे, जर महिला विभाग झाला तर, किंवा दिनेश राव आहेत, यांना उमेदवारी मिळू शकते. काँग्रेसकडून त्या ठिकाणी समीर मुणगेकर आहेत म्हणा, किंवा तिकडे शर्मा म्हणून एक आहेत, ते प्रयत्न करतायत. पण शेवटी तिथे लढाई जी आहे ती ठाकरे गट विरुद्ध भाजप होणार आणि भाजपची तिथे सरशी होणार असं आजचं तरी चित्र दिसतंय. कारण लोकसभा विधानसभामध्ये जी 9,000ची आघाडी भाजपला मिळाली आहे ती पाहता हा Ward भाजपच्या ताब्यात जाईल अशी आजची स्थिती आहे. त्यानंतर आपण येऊया Ward क्रमांक 55 मध्ये. Ward क्रमांक 55 हा भाजपचा बालेकिल्ला आहे. कारण मी नेहमी सांगत आलोय की या ठिकाणी न कळतपणे गुजराती मारवाडी वाढत गेले. ब्राह्मण लॉबी जी लोकमान्य टिळक नगरमध्ये राहते किंवा उच्चभ्रू जी वस्ती आहे ती भाजपसोबत आहे आणि भाजपला या ठिकाणी विधानसभा असू दे लोकसभा असू दे, लोकसभेत 15,000 विधानसभेत 13,500ची आघाडी त्यांना मिळाली आहे. इथून हर्ष पटेल यांनाच उमेदवारी मिळेल, कारण त्यांचा जनसंपर्क दांडगा आहे, त्यांनी केलेली कामं आहेत, त्यामुळे त्यांना ती जागा मिळेल असं वाटतं नाही तर ते पक्का आहे. दुसरीकडे भाजपचे इतर काही पदाधिकारी आहेत, ते देखील प्रयत्नशील आहेत, इच्छुक आहेत. ठाकरे गटाकडनं इथे संजय जयस्वाल आहेत, ते इच्छुक आहेत. आता इथे महिला विभाग झाला तर काय होणार हे पाहणं देखील तेवढंच उत्सुकतेचं आहे, कारण महिला सापडणं सर्वच पक्षामध्ये या वॉर्डात थोडंसं कठीण आहे. त्यानंतर आपण येऊया Ward क्रमांक 56 मध्ये. Ward क्रमांक 56 समीर देसाई शिवसेनेत आल्यामुळे साहजिकच इथे ठाकरे गटाचं वर्चस्व चांगलं आहे. इथे काम करणारी ठाकरे गटाचे सर्वात जास्त पदाधिकारी कार्यकर्ते जे कार्यरत आहेत आज ग्रासरूटवर काम करतात ते 56 मध्ये करतात. 56 मध्ये भाजपकडे मोठा स्ट्रॉंग असा कोणताही उमेदवार नाही. मिळाली तर सुशील चव्हाण किंवा त्यांच्या पत्नीला मिळेल, पण ते इतके मोठे दावेदार ठरू शकत नाही. त्या उलट जर हा पुरुषांसाठी ओपन झाला तर समीर देसाई 100% मैदानात पुन्हा उतरणार, कारण तो त्यांचा बालेकिल्ला आहे. आणि जर महिलांसाठी झालं तर इथे लक्ष्मी भाटिया यांचं नाव आघाडीवर आहे. त्याच्या पाठोपाठ लोचना चव्हाण या देखील प्रयत्न करतायत. पिंट्या गडदे जे आहेत, सुबोध गडदे, त्यांनाही वाटतं की ही जागा आपल्याला मिळावी. इथे काँग्रेससाठी स्ट्रॉंग असा काँग्रेसचा कोणताही उमेदवार Ward क्रमांक 56 मध्ये नाही, तरी देखील होऊ शकतं की 58ला जर जागा नाही मिळाली तर समीर मुणगेकर हे 56 मध्ये दावेदारी सांगू शकतात. पण आजची स्थिती जर पाहाल तर या ठिकाणी ठाकरे गटाचं पारडं जड आहे. नाही म्हणायला मनसेचं भूषण फडतरे आहे, त्यांची टीम इकडे काम करते, पण विधानसभेला त्यांना फक्त 2200 ते 2300 मतं मिळाली हे लक्षात घेतलं पाहिजे. एवढं काम करूनही त्यांना मतं कमी मिळाली आहे, त्यामुळे ते टिकाव धरू शकतील की नाही, धरली तर मराठी माणसांसाठी चांगली गोष्ट आहे. पण सध्याची स्थिती पाहिली तर ठाकरे गट विरुद्ध भाजप असा थेट सामना Ward क्रमांक 56 मध्ये आहे. त्यानंतर येऊया Ward क्रमांक 57 मध्ये. Ward क्रमांक 57 मध्ये यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गट भाजप विरुद्ध ठाकरे गट असा सरळ सामना होणार आहे. काहीसं पारडं हे जर स्वबळावर सगळे लढले तर काहीसं पारडं निश्चितपणे श्रीकला पिल्ले माजी नगरसेविका किंवा भाजपचं असेल. मात्र हा जो ओबीसी साठी जर Ward झाला तर मात्र भाजपच्या समोर काहीशा अडचणी येतील आणि ठाकरे गटाला त्याचा फायदा होऊ शकतो. भाजपकडून श्रीकला पिल्ले याच इकडे इच्छुक आहेत म्हणा किंवा त्यांनाच तिकीट मिळेल. अगदीच काही फेरफार झाले तर मिलिंद वाडेकर तिथे इच्छुक आहेत भाजपकडनं. ठाकरे गटाकडनं शीतल देवरुखकर यांचं नाव घेतलं जात आहे. एक डायनामिक अशा त्या कार्यकर्ते आहेत म्हणा की त्यांचा जनसंपर्क शिवसेनेमध्ये ठाकरे गटामध्ये चांगला आहे. त्यांनी काही अंशी अमोल कीर्तीकर यांनी जी कामं केली आहेत त्या ठिकाणी त्याचा फायदा त्यांना होऊ शकतो. शाखा प्रमुख रोहन शिंदे हे देखील इच्छुक आहेत. त्यामुळे काँग्रेसकडनं बघाल तर माधवी राणे या इथून इच्छुक आहेत. 2 वेळा त्या लढल्यात आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे त्यांना तिथून नेहमी 6,500-7 हजार मतं पडलेली आहेत. म्हणजे काँग्रेसचे मतदार आहेत तिकडे. जर सगळे स्वबळावर लढले तर अटीतटीची लढत होईल. मात्र जर महाविकास आघाडी एकत्र लढली तर निश्चितपणे भाजपची ती डोकेदुखी ठरू शकते. त्यातही एक मुद्दा फार महत्त्वाचा आहे Ward क्रमांक 57 मध्ये, तो म्हणजे तिथे ॲडव्होकेट भाकर फाउंडेशनचे दीपक सोनावणे आहेत, राजेंद्र नाडर आहेत. ही जी मंडळी आहेत हे तिथे कामं करत असतात दिवस रात्र, लोकांच्या सेवेसाठी असतात. उद्या जर ती उभी राहिली तर काहीसं अटीतटीचं चित्र तिथे निर्माण होऊ शकतं किंवा ही जी मंडळी आहे ही कोणत्या पारड्यात आपली मतं देतात किंवा कोणत्या पारड्यात आपलं वजन टाकतात त्यावर बरंच काही अवलंबून या वॉर्डामध्ये आहे. त्यानंतर येऊया Ward क्रमांक 58. Ward क्रमांक 58 मध्ये ठाकरे गट विरुद्ध भाजप असा थेट सामना आहे. सध्याची स्थिती पाहिली तर भाजपची स्थिती चांगली आहे. संदीप पटेल हे पुन्हा तिथे उमेदवार असतील, इतर इच्छुक आहेत पदाधिकारी जे तिकीट मागतायत, पण मला असं वाटतं की तिकीट ही संदीप पटेल यांनाच मिळाली पाहिजे आणि मिळेल. दुसरी गोष्ट, जर महिलांसाठी हा Ward झाला तर मात्र मग कोणाच्या तरी म्हणजे संदीप पटेलला सोडून महिला वर्ग तिथे जर भाजपचा कोण कार्यरत आहे तर तसं काही दिसत नाही. त्यामुळे मग ते त्यांच्या पत्नीला उभे करणार किंवा मग एखादी कार्यकर्ती कोणती तरी तिथे उभी राहील, हे पण तिथंच उत्सुकतेचं पाहणं आहे. दुसरी गोष्ट, ठाकरे गट, ठाकरे गटाकडनं दीपक सुर्वे आहेत, शशांक कामत आहेत, दिलीप शिंदे आहेत, प्रमिला शिंदे आहेत, असा अनेक फौजफाटा इच्छुकांचा इथे आहे. त्यामुळे नेमकी तिकीट कोणाला मिळणार हे सुभाष देसाई ठरवतील, कारण Goregaon मध्ये त्यांचा वर्चस्व आहे, त्यांचा पगडा आहे. दुसरी गोष्ट, याच ठिकाणी काँग्रेस सुद्धा तितक्याच दमाने उतरू शकते निवडणुकीच्या मैदानात. जर स्वबळावर निवडणूक झाली तर तिकडे किरण पटेल या काँग्रेसच्या माजी नगरसेविका आहे किंवा मग मनोज यादव यापैकी एकाला इथे उमेदवारी ही मिळू शकते. आता आपण पूर्वेकडे जाऊया, Ward क्रमांक 51. Ward क्रमांक 51 मध्ये थेट लढत ठाकरे गट विरुद्ध शिंदे गट अशी असणार आहे. कारण शिंदे गटामध्ये स्वप्नील टेंबोलकर गेले आहेत. मात्र जर त्यांना भाजपचा आधार मिळाला नाही आणि स्वबळावर निवडणूक झाली तर मात्र तिथे अगदी तिरंगी लढत, अटीतटीची लढत, म्हणजे जो कोण निवडून येईल तो एक 500-1000 मताने निवडून येईल अशी स्थिती आज Ward क्रमांक 51 मध्ये आहे. Ward क्रमांक 51 मध्ये स्वप्नील टेंबुलकर हे 100% लढणार शिंदे गटाकडनं. दुसरी गोष्ट, तिथे जर महिलांसाठी विभाग झाला तर त्यांच्या पत्नी माजी नगरसेविका वर्षा टेंबुलकर आहेत, त्या देखील लढू शकतात. ठाकरे गटाकडनं तिथे दीपक रमाणे आहेत म्हणा किंवा इतर कोणी, सध्या तरी तिथे असा मोठा चेहरा कोण नाही ठाकरे गटाकडे की जो निवडणुकीच्या रिंगणात उतरू शकतो आणि जोर लावू शकतो. पण तरी देखील जे तिकडचे पदाधिकारी आहेत त्यापैकी कोणाला एकाला संधी मिळू शकते. काँग्रेसची पूर्वी स्थिती दिलीप सिंग असताना तिथे फार स्ट्रॉंग होती, आता तशी तेवढी दिसत नाही. त्यामुळे काँग्रेस किती मतं खाणार यावर काँग्रेसचं भवितव्य त्या ठिकाणी आहे. मनसेची स्थिती फारशी चांगली त्या ठिकाणी नाही आहे की तिथे ते स्पर्धेमध्ये येऊ शकतात. त्यामुळे खरी लढत ही ठाकरे गट विरुद्ध शिंदे गट अशीच होताना आपल्याला दिसेल. त्यानंतर येऊया Ward क्रमांक 54 मध्ये. Ward क्रमांक 54 मध्ये लोकसभा आणि विधानसभा 2024च्या तिथे भाजपने आघाडी घेतली आहे. त्यामुळे भाजपमध्ये उत्साह आहे, इच्छुकांची गर्दी पण आहे. भाजपमध्ये असं पाहायला गेलं तर सानिका वझे आहेत म्हणा, सीता जयस्वाल आहे, पायल गुप्ता आहे, त्याच्यानंतर संदीप सिंग आहे, त्याच्यानंतर प्रिया गावकर आहेत, असे अनेक उमेदवार आहेत जे इच्छुक आहेत, जे काम करतायत ग्रासरूटवर. त्यामुळे त्यापैकी एकाला कोणाला तरी संधी मिळेल आणि ही संधी कोणी सोडणार नाही, कारण भाजपची मतं या ठिकाणी वाढलेली आहे. त्या उलट ठाकरे गटाची मतं कमी झाली आहे. एक काळ असा होता की तिथे सुनील प्रभू यांचा बालेकिल्ला होता, तो हळूहळू ढासळला तिकडे. आता का ढासळला? अंतर्गत संघर्ष, अंतर्गत वादातून ढासळला. तिथे प्रामाणिकपणे काही लोकांनी कामं केली नाही म्हणून ठाकरे गटाला फटका बसला. याचा अभ्यास हा ठाकरे गटाच्या नेत्यांनी करायला पाहिजे. मात्र या ठिकाणी ठाकरे गटाकडनं महिला विभागांसाठी जर ओपन झालं तर तिथे साधनाताई मानेना पुन्हा उमेदवारी मिळणार की मग स्नेहा गोलतकर यांचा नंबर लागणार, कारण स्नेहा गोलतकर या देखील इच्छुक आहेत, त्या जुन्या आहेत, ठाकरे गटातील निष्ठावान म्हणून ओळखल्या जातात, त्या काम करतात त्यांच्या परीने, त्यामुळे त्या देखील इच्छुक आहेत. दुसरी गोष्ट, त्या ठिकाणी काँग्रेसचे पण कोणी ना कोणी उमेदवार उभे राहणार, रिपाईची मतं तिकडे चांगली आहे. मात्र खरी लढत ही थेट ठाकरे गट विरुद्ध भाजप अशी होणार आहे. कदाचित जर तो पुरुषांसाठी जागा म्हणजे ती देण्यात आली तर तिकडे होऊ शकतं की सुनील प्रभू यांचे जे चिरंजीव आहेत त्यांना तिथे उमेदवारी मिळू शकते किंवा अजित भोगलेही त्यासाठी प्रयत्न करू शकतात. मात्र इतकं निश्चित आहे की 57 मध्ये आपण जर पाहाल तर थेट लढत भाजप विरुद्ध Shiv Sena अशी तुम्हाला पाहायला मिळणार आहे. एकंदरीत 7 Ward आहे. 7 वॉर्डामध्ये Ward क्रमांक 50, Ward क्रमांक 55 हे दोन्ही जे Ward आहेत ते भाजपचे बालेकिल्ले, भाजप तिथे जिंकणार आहे. Ward क्रमांक 56 ठाकरे गटासाठी चांगला आहे. मात्र उर्वरित जे 4 Ward आहेत त्या 4 वॉर्डामध्ये तुम्हाला अटीतटीच्या लढती पाहायला मिळतील. स्वबळावर किंवा जरी महाविकास आघाडी आणि महायुती जरी झाली तरी जे 57, 58, 51 आणि 54 हे 4 Ward आहे, या 4 वॉर्डात अटीतटीची लढत पाहायला मिळेल. मात्र आताची जी स्थिती आहे, जी लोकसभेत होती, जी विधानसभेत होती, तीच काहीशी पालिकेमध्ये राहू शकते. आतापासूनच जर मेहनत घेतली नाही, आतापासूनच जर ठाकरे गटाने किंवा काँग्रेसने आपले उमेदवार जाहीर केले नाहीत, ऐनवेळी जर महिना असताना जाहीर केले तर मात्र त्यांची मोठी अडचण होईल आणि त्याचा फायदा हा भाजपला होऊ शकतो. कारण भाजपचे जवळपास सर्व उमेदवार हे ठरलेले आहेत साती वॉर्डातील, फक्त त्यांना नावाची घोषणा करायची आहे किंवा त्यांनी आतून सांगितले असेल तुम्ही कामाला लागा. ठाकरे गटाने देखील हेच केलं पाहिजे. निवडणुका मे मध्ये होतील किंवा ऑक्टोबरमध्ये होतील, मात्र कामाला आतापासून लागणं गरजेचं आहे. सध्याची स्थिती ही आहे की कौन कितने पानी में, हा जर प्रश्न जनतेने विचारला तर उत्तर एकच असेल की 2 ठिकाणी भाजप, 1 ठिकाणी ठाकरे गट हे निवडून येणार 100% आणि उरलेल्या 4 ठिकाणी अटीतटीच्या लढती पाहायला मिळणार आहेत. मी अमित जोशी पुन्हा एकदा रविवारी राजकीय विषय घेऊन Maharashtra च्या तुमच्या समोर येईन, तोपर्यंत तुमची रजा घेतो. जय हिंद, जय Maharashtra.